1946 कोलकाता हिंसाचाराचा काळ. लोकांना वाचवण्यासाठी एक वीर उभा राहिला. नाव आहे गोपाळ पाठा. सुहरावर्दी आणि जिना यांनी केलेल्या हिंदूंच्या क्रूर नरसंहारात कोलकात्याला पूर्णपणे मुस्लिम बनवण्यात आले. तेव्हा गोपाळ पाठा 33 वर्षांचे होते. 1946मध्ये डायरेक्ट ॲक्शनच्या वेळी सुहरावर्दी आणि जिना या इस्लामी दहशतवाद्यांनी केलेल्या विनाशापासून त्यांच्या पूर्वजांना वाचवणाऱ्या हिंदू योद्धा गोपाळ पाठा यांच्या उत्कृष्ट नेतृत्वामुळे कोलकात्यातील बंगाली हिंदूंचे अस्तित्व कायम आहे. गोपाळचंद्र मुखोपाध्याय किंवा प्रेमानं गोपाळ पाठा हे हिंदू प्रतिकाराचे प्रतीक आहे. 16 ऑगस्ट 1946 रोजी त्यांनी केलेल्या कुप्रसिद्ध डायरेक्ट ॲक्शनच्या आवाहनात मोठ्या प्रमाणात नरसंहार करून हिंदूंना बाहेर काढल्यानंतर पूर्व पाकिस्तानमध्ये हिंदू बहुसंख्य कलकत्ता आणि त्यांच्या आसपासच्या जिल्ह्यांचा जबरदस्तीनं समावेश करण्याचा जिना आणि त्यांच्या मुस्लिम लीग इस्लामवाद्यांच्या स्वप्नांना त्यांनी धक्का दिला. दोनच दिवसांनी 18 ऑगस्ट रोजी गोपाळनं त्यांच्या हिंदू मुलासह एकट्यानं इस्लामी दहशतवाद्यांशी लढा दिला आणि अशा प्रकारे लाखो बंगाली हिंदू पुरुष, महिला आणि मुलांना निश्चितच नामशेष होण्यापासून वाचवले. दुर्दैवानं 1946मध्ये कलकत्त्यातील डायरेक्ट ॲक्शन दरम्यान बलात्कारी हत्येच्या इस्लामी टोळ्यांपासून गोपाळनं वाचवलेल्या गरीब आणि असहाय्य बंगाली हिंदू महिलांच्या अनेक मुलांना कम्युनिस्ट राजकारणात आणले गेले आहे आणि ते स्वतःच्या तारणहाराला डाकू किंवा गुंड म्हणून बदनाम करतात. म्हणूनच बंगाल आणि भारताच्या या अज्ञात नायकाची खरी कहाणी तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. पूर्व बंगालमध्ये बहुसंख्य मुस्लिम लोकसंख्या होती, परंतु उद्योगांचा अभाव होता, कारण बहुतेक कारखाने कलकत्ता आणि आसपासच्या जिल्ह्यात होते, जे हिंदू बहुल होते आणि कामगार ओडिसा आणि बिहारमधून आले होते. बंगालचे तत्कालीन मुख्यमंत्री जिना आणि सुहरावर्दी यांना या भागाचे महत्त्व कळले आणि त्यांना वाटले की पाकिस्तान आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी कलकत्ता आणि आसपासच्या औद्योगिक क्षेत्रांना त्याच्या ताब्यात ठेवणं आवश्यक आहे. बंगालमधील पोलीस आणि प्रशासनावरती सुहरावर्दी यांचे पूर्ण नियंत्रण होते. डायरेक्ट ॲक्शन डेच्या राक्षसी दंगलीत आधी बंगालचे मुख्यमंत्री सुहरावर्दी यांनी पोलीस दलातील बिहारी हिंदू कॉन्स्टेब्युलरीची जागा संयुक्त प्रांतातील मोठ्या संख्येनं पठाण आणि मुस्लिमांनी घेतली, जे थेट ॲक्शन डेच्या हिंदूंच्या दंगलीत बंगालमध्ये हिंदूंच्या राज्यपुरस्कृत नरसंहाराला मदत करतील. 16 ऑगस्ट हा दिवस इस्लामी भावना भडकवण्यासाठी काळजीपूर्वक निवडण्यात आला होता. रमजानच्या 18व्या दिवशी मुहम्मदने बदरची लढाई जिंकली. मूर्तिपूजकांवरती पहिला निर्णायक विजय, ज्यामुळे नंतर मक्केवरती रक्तरंजित आक्रमण झाले. मुस्लिम लीगचे मुखपत्र the star of इंडियाच्या 13 ऑगस्ट 1946च्या अंकात म्हटले आहे की मुस्लिमांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की रमजानमध्ये अल्लाहने जिहादची परवानगी दिली होती.
रमजानमध्येच बद्रची लढाई, इस्लाम आणि मूर्तिपूजकांमधील पहिला उघड संघर्ष. 313 मुस्लिमांनी लढला आणि जिंकला. आणि पुन्हा रमजानमध्येच प्रेषित पैगंबरांच्या नेतृत्वाखाली 10,000 मुस्लिमांनी मक्का जिंकला आणि स्वर्गाचे राज्य आणि अरबस्तानामध्ये इस्लामचे राष्ट्रकुल स्थापन केले. मुस्लिम लीग भाग्यवान आहे की ती या पवित्र महिन्यात आपले कार्य सुरू करत आहे. अशा प्रकारे मुस्लिम लीगच्या प्रकाशनामध्ये मुस्लिमांना जिहादसाठी आणि शुद्ध भूमीसाठी म्हणजे पाकिस्तान स्थापन करण्यासाठी हिंदूंना मारण्याचे उघडपणे आव्हान करण्यात आले. कलकत्त्याचे तत्कालीन महापौर सय्यद मुहम्मद उस्मान यांनी निर्लज्जपणे एक पत्रक प्रसारित केले, ज्यामध्ये म्हटले होते, काफेर तोडर ढोंगशेर आर देरी नेई सर्विक होते कांदो घोटबे. काफिरांनो, तुमचा अंत फार दूर नाही, तुम्हा सर्वांचा संहार केला जाईल, असे सुचवणे. 16 ऑगस्ट 1946 रोजी शुक्रवार असल्यानं मुस्लिम लीगच्या नेत्यांनी सर्व धर्मगुरूंना त्यांच्या जुम्मा नमाजामध्ये प्रक्षोभक भाषण देण्याचे निर्देश दिले. धर्मगुरूंनी सांगितल्याप्रमाणे केले आणि विश्वासू लोकांना बंगालमधून सर्व हिंदूंना बाहेर काढण्याचे आवाहन केले. सुहरावर्दी यांनी 16 ऑगस्ट रोजी संपूर्ण बंदची हाक दिली. त्यांच्या यशस्वीतेसाठी त्यांना सार्वजनिक सुट्टी देखील जाहीर करण्यात आली. 16 ऑगस्टच्या आधीही मुस्लिमांनी बंदला विरोध करणाऱ्या अनेक हिंदू दुकाने आणि व्यावसायिक घरांमध्ये लुटमार, हल्ले करण्यास सुरुवात केली. जुम्मा व ज्या नमाजानंतर लाखो उन्मादी मुस्लिमांनी सुहरावर्दी आणि इतर मुस्लिम लीग नेत्यांच्या ऑक्टरलोनी स्मारकावरती, आता शहीद मिनार येथे हिंदूंवर हल्ला करून त्यांना बंगालमधून हाकलून लावण्याचे आव्हान करणारी भडकवणारी भाषणे ऐकली. सुहरावर्दी यांनी मुस्लिम जमावाला आश्वासन दिले की त्यांनी पोलिसांना त्यांच्या मोहिमेत अडथळा आणू नये असे निर्देश दिले आहेत. लाखो मुस्लिमांच्या उन्मादी जमावानं त्यांच्या मुस्लिम लीग नेत्यांच्या आदेशाचे पालन केले. लोखंडी सळ्या, तलवारी आणि इतर धोकादायक शस्त्रांनी सज्ज असलेले लोक कलकत्ता आणि शेजारच्या अनेक भागात पसरले. मुस्लिम लीगनं ज्या ठिकाणी मेळावा घेतला त्या ठिकाणाजवळ असलेल्या शस्त्रे आणि शस्त्रे विकणाऱ्या एका हिंदू दुकानावर प्रथम हल्ला करण्यात आला. ते लुटण्यात आलं आणि जाळून राख करण्यात आलं. मालक आणि त्याच्या कर्मचाऱ्यांचा शिरच्छेद करण्यात आला. त्यानंतर सुरू झाला हत्याकांडाचा नाच. हजारो हिंदूंचे गाजर आणि काकडीसारखे तुकडे करण्यात आले. इस्लामी दहशतवाद्यांची हत्याकांडाची आवडती पद्धत म्हणजे शिरच्छेद करणे आणि अवयव कापणे. हिंदू दुकानांवर आणि घरांवर हल्ले करून जाळण्यात आले. महिलांवर बलात्कार आणि विकृतीकरण करण्यात आले. अगदी लहान मुलांनाही सोडण्यात आलं नाही. अनेक हिंदू महिला आणि तरुणींचे अपहरण करून त्यांना लैंगिक गुलाम म्हणून नेण्यात आलं.
सर्वात घातक हल्ला मुस्लिम बहुल मेतियाब्रुज भागातील लिचूबागन येथील केसोराम कॉटन मिलवरती झाला, ज्याला आता मिनी पाकिस्तान असे म्हटले जाते, जिथे सुमारे 600 हिंदू ओडिसा कामगार राहत होते. सय्यद अब्दुल्ला फारुकी नावाच्या मुस्लिम लीगच्या नेत्यानं मिलच्या आवारात जमावाचे नेतृत्व केले आणि सर्व 600 हिंदू कामगारांचे शिरच्छेदन करण्यात आले. ज्यांचे हात कापण्यात आले त्यापैकी फक्त दोघेच मृत्युमुखी पडले, कारण ते शांत राहिले आणि त्यांना खुनी जमावानं मृत मानले. 16 आणि 17 ऑगस्ट रोजी हिंदूंच्या एकतर्फी हत्याकांडात अखंडपणे सुरू राहिले. मुस्लिमांच्या क्रूर हल्ल्यापुढे हिंदूंनी नम्रतेने झुकले. 4000 ते 20,000च्या दरम्यान हजारो लोक मृत्युमुखी पडले. सुमारे 3500 हिंदूंचे मृतदेह जाळण्यात आले. परंतु अनेक समकालीन इतिहासकारांनी नोंदवले आहे की अनेक मृतदेह भूमिगत गटारांमध्ये टाकण्यात आले किंवा गंगा आणि शहरातील अनेक कालव्यांमध्ये फेकण्यात आले. सुहरावर्दी यांनी भाकीत केले होते की हिंदू नम्रपणे शरण जातील आणि प्रतिकार करणार नाहीत. त्यांनी त्यांच्या मुस्लिम लीगच्या सहकाऱ्यांना सांगितले होते की हिंदूंच्या मुस्लिमांचा प्रतिकार करण्याची क्षमता त्यांच्या अनुवांशिकतेमध्ये नाही आणि हिंदूंचा दृढ विश्वास होता की ते कमकुवत आहेत आणि मुस्लिम बलवान आणि क्रूर आहेत. त्यांचा असा विश्वास होता की शतकानुशतकं इस्लामिक राजवटीने हिंदूंना वश केले आहे आणि जरी मुस्लिम अल्पसंख्याक असले तरी हिंदूंमध्ये मुस्लिमांचा सामना करण्याचे धाडस नाही. उल्लेखनीय म्हणजे 1946मध्ये कलकत्त्यात 66% हिंदू आणि 33% मुस्लिम होते आणि कलकत्त्याच्या आसपासचे काही जिल्हे जसे की हावडा आणि हुगळी हिंदू बहुल होते. सुहरावर्दी स्वतः लाल बाजार पोलीस मुख्यालयाच्या नियंत्रण कक्षात बसून मुस्लिम हिंदूंना मारत असलेल्या भागात ब्रिटिश अधिकारी तैनात केले जाणार नाहीत याची खात्री करत होते. आधी सांगितल्याप्रमाणे त्यांनी हिंदूंना काढून टाकून आणि त्यांच्या जागी मुस्लिमांना आणून पोलीस दलाची रचना पूर्णपणे बदलली होती. सुहरावर्दी यांनी आखल्याप्रमाणे हिंदू कलकत्त्याहून पळून जाऊ लागले. हावडा रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी होती आणि इतर प्रांतात पळून जाऊ इच्छिणाऱ्या लोकांनी गाड्या भरलेल्या होत्या. सुहरावर्दीची योजना 10,000 हिंदूंना मारण्याची होती, ज्यामुळे लाखो हिंदू दहशतीच्या मानसिक भीतीमुळे कलकत्त्याहून पळून जातील. त्याची ही योजना चांगलीच यशस्वी झाली. त्याची योजना होती की प्रथम कलकत्त्यातून हिंदूंना बाहेर काढावे, नंतर शेजारील हिंदू बहुसंख्य हावडा, हुगळी आणि 24 परगण्यांवरती लक्ष केंद्रित करावे, कारण हे औद्योगिक क्षेत्र होते ज्यांचा पाकिस्तानमध्ये समावेश अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा होता. कलकत्त्यातून मुस्लिमांना बाहेर काढल्यानं पाकिस्तानमध्ये समावेश करण्याची त्याची मागणी कमी होईल. सुहरावर्दी आणि त्याच्या इस्लामी जमावावर सोडले तर हत्याकांड सुरूच राहिले असते आणि हिंदूंनी मोठ्या संख्येनं कलकत्ता सोडला असता.
तो मुस्लिम बहुल प्रदेश बनला असता आणि पाकिस्तानचा भाग बनला असता. पण एका धाडसी हिंदूनं लढण्याचा आणि आपल्या समुदायाचे आणि मातृभूमीचे रक्षण करण्याचा निर्णय घेतला, जी दुसरी तिसरी कोणी नसून गोपाळ पाठा होती. गोपाळचंद्र मुखोपाध्याय यांचा जन्म कोलकात्यातील बोबाजार परिसरातील मलंगा लेन येथे राहणाऱ्या एका बंगाली हिंदू ब्राह्मण कुटुंबात झाला. ते राष्ट्रवादी विचारवंत आणि अलाहाबाद विद्यापीठातील तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक अनुकूलचंद मुखोपाध्याय यांचे पुतणे होते, ज्यांना 1964मध्ये पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या कुटुंबात एक प्रसिद्ध मटण दुकान चालत असल्यानं त्यांना पाठा हे टोपण नाव मिळाले. हे एक कुस्तीगीर होते आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या मटण दुकानाची जबाबदारी घेतली. त्यांच्या व्यवसायाचा एक भाग म्हणून त्यांना नियमितपणे मुस्लिम व्यापाऱ्यांशी संवाद साधावा लागत असे आणि संशोधकांच्या मते त्यांच्या मनात मुस्लिमांविरुद्ध कोणताही द्वेष नव्हता. गोपाळ हे कट्टर राष्ट्रवादी आणि सुभाषचंद्र बोस यांचे कट्टर अनुयायी होते आणि गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वाचा त्यांना तिटकारा होता. गोपाळ हे एक परोपकारी देखील होते आणि त्यांनी भारत राष्ट्रीय वाहिनी नावाच्या त्यांच्या संघटनेद्वारे नेहमीच संकटात आणि आपत्तीत सापडलेल्या लोकांना मदत केली. त्यांच्या संघटनेत 500 ते 800 लोक होते, ज्यात सुप्रशिक्षित कुस्तीगीर होते. सुहरावर्दी आणि जिना यांनी कलकत्त्याला मुस्लिम बहुल क्षेत्रात रूपांतरित करण्यासाठी हिंदूंचा राक्षसी नरसंहार केला. तेव्हा गोपाळ 33 वर्षांचे होते. जेव्हा गोपाळला हिंदूंच्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या हत्याकांडाची, बलात्काराची आणि हिंदू महिलांच्या अपहरणाची माहिती मिळाली, तेव्हा त्यानं कोणत्याही परिस्थितीत हिंदूंचे रक्षण करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी भारत राष्ट्रीय वाहिनीच्या सदस्यांना आणि इतर हिंदू तरुणांना हिंदू समुदायाचं रक्षण करण्याचे आवाहन केले आणि इस्लामी क्रूर जमावाविरुद्ध प्रतिकार करण्यासाठी एक बारकाईने योजना आखली. त्यांनी आपल्या माणसांना हिंदूंवर हल्ला करण्यासाठी येणाऱ्या इस्लामी दहशतवाद्यांना त्यांच्याच नाण्यानुसार उत्तर देण्यास सांगितले. गोपाळ इस्लामवाद्यांवरती हल्ला करण्याची योजना आखत आहे हे ऐकून बिहार आणि उत्तर प्रदेशातील अनेक बिगर बंगाली हिंदू तरुणही त्याच्यात सामील झाले. इस्लामी हल्ल्याचा सर्वात जास्त फटका बसलेल्या कलकत्त्यातील मारवाडी हिंदू व्यापाऱ्यांनी गोपाळला त्यांच्या मुलांसाठी शस्त्रे आणि दारुगोळा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत केली. हिंदू लोहार त्यांच्या कार्यशाळेत रात्रभर काम करून हजारो तलवारी, भाले, चॉपर, कात्री आणि इतर शस्त्रे मोफत बनवत असत. दुसऱ्या महायुद्धानंतर कलकत्त्यात तैनात असलेल्या अमेरिकन सैनिकांकडून मारवाडी व्यावसायिकांनी काही पिस्तूल, काडतुसे आणि ग्रेनेड खरेदी केले होते.
जे गोपाळला देण्यात आले होते. गोपाळ एक संघटित करणारी शक्ती होती, ज्यानं दूधवाले, भाजी विक्रेते, कामगार आणि इतर सामान्य लोकांनाही इस्लामी दहशतवादाशी लढण्यासाठी चळवळीत सामील होण्यासाठी आकर्षित केले. गोपाळला माहीत होते की जर कलकत्त्यात हिंदूंना टिकून राहायचे असेल तर इस्लामवाद्यांना निर्णायकपणे प्रहार करणे खूप महत्त्वाचे आहे. जर ते या परिस्थितीचा सामना करू शकत नाहीत तर कलकत्ता मुस्लिम बहुल होईल आणि शेवटी हिंदूंच्या संपूर्ण वांशिक शुद्धीकरणाद्वारे पाकिस्तान बनेल. म्हणूनच त्यांनी एक मजबूत आणि बारकाईने योजना आखली आणि आपल्या मुलांना सांगितले की जर मुस्लिमांनी एका हिंदूला मारलं तर त्यांनी 10 मुस्लिमांना मारावे, कारण ही अमानुष लढाई जिंकण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. मुस्लिम लीगकडे जिहादसाठी लढण्यासाठी लाखो मुस्लिम होते, तर हिंदू समुदायाकडे त्यांच्या मुलासह फक्त एक गोपाळ पाठा होता. परंतु बेईमान मुस्लिम नेतृत्वाप्रमाणे गोपाळनं आपल्या माणसांना मुस्लिम महिलांना आदर करण्यास आणि इस्लामी दहशतवाद्यांसारखे महिलांचे अपहरण आणि बलात्कार करणाऱ्या घृणास्पद युक्त्यांमध्ये सहभागी होऊ नये असे सांगितले. त्यांनी बदला घेण्यासाठी एक मजबूत आणि सविस्तर योजना आखली. आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी त्यांनी बुरा बाजारसारख्या मारवाडी व्यापाऱ्यांशी सहकार्य केले. अनेक हिंदू लोहारांनी रात्रीतून मोठ्या प्रमाणात चाकू, तलवारी, भाले आणि इतर शस्त्रे मोफत तयार केली. दूधवाले, भाजी विक्रेते, कामगार आणि इतर स्थलांतरित लोकांना या चळवळीत सामील करण्यात गोपाळ यांचा मोलाचा वाटा होता. 18 ऑगस्टच्या पहाटे गोपाळने मुस्लिम हल्लेखोरांशी लढण्यासाठी हिंदू भागात सशस्त्र तरुणांच्या छोट्या तुकड्या तैनात केल्या होत्या. इस्लामी मुस्लिम लीग आणि सुहरावर्दी यांना हिंदू प्रतिरोधक दलानं त्यांच्या खुनी गुन्हेगारांना हिंदू भागावरती हिंदूंवरती हल्ला करण्यासाठी बोलावले याबद्दल काहीच कल्पना नव्हती. सुहरावर्दी यांनी त्यांच्या माणसांना कलकत्त्यातून हिंदूंना बाहेर काढण्यासाठी आणखी 2 दिवसांचा अवधी दिला होता. त्यांना वाटले की 2 दिवसानंतर व्हॉइसराय थेट दंगल थांबवण्यासाठी सैन्य तैनात करू शकतात, म्हणून त्यांना 18 तारखेला कलकत्त्यातील त्यांचे काम पूर्ण करावे लागले आणि पुढील 2 दिवसात त्यांना कलकत्त्याच्या आसपासच्या जिल्ह्यातून हिंदूंना बाहेर काढण्यासाठी तैनात करावे लागले. पण 18 तारखेला जेव्हा मुस्लिम दरोडेखोर हिंदू भागात गेले तेव्हा त्यांना सर्वत्र आश्चर्यकारक प्रतिकार मिळाला. हिंदू तरुणांनी इतक्या जोरदारपणे प्रतिकार केला की मुस्लिम गुन्हेगारांना माघार घ्यावी लागली. हिंदू वसाहतीचे यशस्वीरित्या रक्षण केल्यानंतर हिंदू तरुणांनी मुस्लिम बहुल वसाहतीमध्ये लढा दिला आणि इस्लामी गुन्हेगारांना मारण्यास सुरुवात केली. हिंदू तरुणांनी मुस्लिम भागात वृद्ध, आजारी, मुले, महिलांना इजा केली नाही.
संदीप बंदोपाध्याय म्हणतात, गोपाळ कधीही जातीयवादी नव्हते. त्यांनी फक्त इस्लामी आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी हिंदू तरुणांना संघटित करून हिंदूंसाठी स्वसंरक्षण गटाची स्थापना केली. त्यांनी बेघर आणि विधवांना आश्रय दिला आणि त्यांना मारले जाण्यापासून किंवा धर्मांतर करण्यापासून रोखले. 18 ते 20 ऑगस्ट दरम्यान गोपाळ आणि इतर हिंदू नेत्यांनी हिंदूंची हत्या करणाऱ्या इस्लामी गुन्हेगाराला ओळखले आणि त्यांचा शोध घेतला. मुस्लिम लीगच्या इस्लामी गुन्हेगारांचे मोठे नुकसान झाले. त्यांना त्यांच्याच नाण्याने परतफेड करण्यात आली. मुस्लिमांकडनं होणारे एकतर्फी प्राणघातक हल्ले केवळ यशस्वीरित्या रोखले गेले नाहीत, तर इस्लामी गुन्हेगारांना स्वतःच्या जीवाची भीती वाटू लागली. सुहरावर्दी, त्यांचे राज्य प्रशासन आणि इस्लामीकृत पोलीस दल त्यांच्या गुन्हेगार गुंडांना वाचवण्यासाठी काहीही करू शकले नाहीत, कारण हिंदू तरुणांनी त्यांना ओळखले आणि त्यांच्या गुन्ह्यासाठी त्यांना पैसे द्यावे लागले. इतर नेते जसे की जुगलचंद्र घोष, जे आखाडा चालवत होते, आणि बसंत, एक प्रसिद्ध कुस्तीगीर, यांनी गोपाळच्या मुलांसोबत एकत्र येऊन इस्लामी गुंडांवर सुव्यवस्थित आणि काटेकोर हल्ले केले. इस्लामी दहशतवाद्यांना तोंड देणाऱ्या हिंदू तरुणांपैकी बहुतेक बंगाली दलित होते, जे उत्तर प्रदेश, बिहार आणि ओडिशातील स्थलांतरित हिंदूंसोबत लढले. गोपाळ यांच्या नेतृत्वाखालील प्रतिहल्ला इतका भयंकर होता की मुस्लिम लीगचे इस्लामवादी आणि जिना घाबरू लागले. 20 तारखेपर्यंत मुस्लिमांच्या मृत्यूची संख्या हिंदूंपेक्षा जास्त झाली. सुहरावर्दी यांना धक्का बसला, कारण त्यांचा गेम प्लॅन पूर्णपणे अयशस्वी झाला आणि तो कलकत्त्यातून हिंदूंना बाहेर काढू शकला नाही. कलकत्ता आणि आजूबाजूचा परिसर पाकिस्तानचा भाग बनण्याचे सुहरावर्दीचे स्वप्न स्वप्नच राहिले. त्यानंतर सुहरावर्दी स्वतःला आणि आपल्या सरकारला वाचवण्यासाठी, युद्ध संपवण्यासाठी जी. जी. अजमेरी आणि बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांना पाठा यांच्यासोबत नियुक्त केले. जी. जी. अजमेरी आणि मुजीबुर रहमान हे स्वतः बलवान होते आणि मुस्लिम लीगच्या विद्यार्थी संघटनेचे आणि मुस्लिम नॅशनल गार्डचे सदस्य होते. त्यांनी गोपालला हत्याकांड थांबवण्याची विनंती केली. गोपालने या अटीवर सहमती दर्शवली की मुस्लिम लीगनं त्यांच्या इस्लामवाद्यांना प्रथम शस्त्रे खाली ठेवावीत आणि हिंदूंची हत्या थांबवावी. सुहरावर्दीला नम्रपणे कष्ट घ्यावे लागले आणि गोपाळच्या अटी मान्य कराव्या लागल्या. दुर्बल गोपाळ पाठा व्यतिरिक्त सुहरावर्दीलाही आपली खुर्ची गमावण्याचा आणि व्हॉइसरायकडनं त्याचे सरकार बरखास्त करण्याचा धोका जाणवला. 21 ऑगस्ट रोजी British viceroy Lord Archibald Wavell यांनी सुहरावर्दीचे मुस्लिम लीग सरकार बरखास्त केले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी दंगलग्रस्त भागात ब्रिटिश सैन्य तैनात करण्यात आले. सुहरावर्दी आणि मुस्लिम लीगच्या इस्लामवाद्यांनी हा धडा घेतला की जेव्हा हिंदू क्रूर दहशतवादाविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतात, तेव्हा ते बेईमान जिहादी इस्लामवाद्यापेक्षा अधिक घातक आणि प्राणघातक शक्ती बनू शकतात.
फाळणी दरम्यान आणि नंतरही कलकत्त्यापासून हिंदूंचा नरसंहार आणि खुली दंगली भारताच्या इतर भागात आणि बंगालमध्ये पसरल्या. म्हणूनच गोपाळ पाठा यांनी आपल्या हिंदूंना इस्लामी जिहादीपासून वाचवण्यासाठी त्यांची संघटना बरखास्त केली नाही. 1947मध्ये शांततावादी गांधी बंगालच्या दौऱ्यावरती होते आणि हिंदूंना शस्त्रे सोडण्याचे आवाहन करत होते. अनेक हिंदू नेत्यांनी त्यांच्या सत्याग्रहाच्या युक्त्यांना बळी पडून स्वतःला निशस्त्र केले, परंतु गोपाळ पाठा यांनी गांधींच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिला, कारण त्यांना त्यांच्या सूचना अव्यवहार्य वाटल्या. गोपाळ यांनी नंतर एका मुलाखतीत सांगितले, गांधींनी मला दोनदा फोन केला, मी गेलो नाही. तिसऱ्यांदा काही स्थानिक काँग्रेस नेत्यांनी मला सांगितले की मी किमान माझे काही शस्त्र जमा करावे. मी तिथे गेलो. मी लोकांना येताना पाहिले आणि अशी शस्त्रे जमा करत होते जी कोणाच्याही कामाची नव्हती, अप्रचलित पिस्तूल अशा प्रकारची. मग गांधींच्या सचिवाने मला म्हटले, गोपाळ, तू गांधीजींना तुझी शस्त्रे का देत नाहीस? मी उत्तर दिले, या शस्त्रांनी मी माझ्या भागातील महिलांना वाचवले, मी लोकांना वाचवले आणि मी त्यांना शरण जाणार नाही. ग्रेट कलकत्ता हत्याकांडाच्या वेळी गांधीजी कुठे होते? मी म्हणालो, तेव्हा ते कुठे होते? जरी मी एखाद्याला मारण्यासाठी खिळा वापरला असला तरी मी तो खिळाही शरण जाणार नाही. गांधींचा शांततावाद अशा माणसाला जिंकू शकला नाही ज्याने कलकत्त्याच्या लाखो हिंदूंना पूर्णपणे नष्ट होण्यापासून वाचवले. स्वतंत्र भारताने गांधी नेहरू जोडीने शांततावादी मार्गांनी स्वातंत्र्य मिळवल्याचा दावा केला. त्यात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव किंवा सुभाषचंद्र बोस यासारख्या क्रांतिकारी नेत्यांना स्थान नव्हतं. डाव्या विचारसरणीच्या इतिहासाकडून वीर सावरकरांसारख्या दिग्गजांना नेहमी राक्षसी बनवले जाते. म्हणूनच जिन्नांच्या डायरेक्ट ॲक्शन डे इस्लामिक जिहादनं ग्रेट कलकत्ता हत्याकांडाची घटना पूर्णपणे दडपून टाकणे आश्चर्यकारक नव्हते. तर बंगाल आणि कलकत्त्याचे महान तारणहार गोपाळचंद्र मुखोपाध्याय यांना केम्ब्रिज विद्यापीठातील दक्षिण आशियाई इतिहासाच्या प्राध्यापक जोया चॅटर्जी सारख्या डाव्या विचारसरणीच्या इतिहासकारांनी केवळ विसरले नाही, तर त्यांना एक प्रमुख प्रमुख दरोडेखोर म्हणून कलंकित केले. स्क्रोलमधील एका लेखात हा लेख पुढे रिअल इस्टेट आणि जुगार अशा विविध व्यवसायांमध्ये बोट ठेवणारा सिंडिकेट गँग लॉर्ड म्हणून या महान माणसाची आणखी बदनामी करतो. गोपाळ पाठा आणि त्यांच्या महान इतिहासाचे स्मरण त्यांच्याच हक्काचे आणखी एक कणखर हिंदू नेते तपन घोष, ज्यांना प्रेमानं तपनदा म्हटले जाते, यांनी केले. त्यांनी 2017मध्ये त्यांच्या हिंदू संहती या संघटनेच्या माध्यमातून कलकत्त्यात दरवर्षी रॅली काढल्या आणि 10,000 तरुणांना आकर्षित केले. तपनदा यांनी ग्रेट कलकत्ता किलिंग, हिंदूंचा भयानक नरसंहार आणि कलकत्ता आणि बंगाली हिंदूंचे भाग्य बदलवणाऱ्या गोपाळ पाठा यांच्या निर्णायक भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण केली.
बंगाली हिंदू आणि कलकत्ता येथे त्यांच्या अस्तित्वाबद्दल आभार मानण्यासाठी दोन प्रमुख नेते आहेत, एक गोपाळ पाठा आणि दुसरे श्यामाप्रसाद मुखर्जी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्हाला आणखी माहिती कशाबद्दल?